नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हा सर्वांचा सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो हीच श्री स्वामीचरणी इच्छा. तर कधी कधी तुम्हाला असं वाटतं का, समोरची व्यक्ती तुम्हाला दुर्लक्ष करत आहे? किंवा तुम्ही अनेकदा असे अनुभवलं असेल की जेव्हा कोणी आपल्याशी बोलत नाही तेव्हा तो आपली इज्जतही करत नाही आणि आपल्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. अशा वेळी आपल्याला खूप वाईट वाटतं आणि आपल्या अस्वस्थ होऊ लागतं. इथे आपण बोलतो ज्या व्यक्तीजवळ त्याचे आपले घनिष्ठ संबंध असतात, ज्या व्यक्तीचं आपल्या जवळचं नातं असेल, मित्र असेल, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, आई, वडील, भाऊ, बहीण, आपले घरातील जवळचे व्यक्ती, त्यापैकी जर कोणी व्यक्ती असे वागत असेल तर आपल्या मनाला खूप यातना होतात. मात्र एक व्यक्ती दूरचा असेल व आपल्याला दुर्लक्ष करीत असेल तर आपल्याला फारसा फरक पडत नाही. पण मात्र आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला दुर्लक्ष करू लागेल तेव्हा आपण नैराश्याच्या गर्तेत जातो. अशा परिस्थितीत आपण कसं डील करायचं हे आपल्याला कळत नाही. अशा वेळी नातेसंबंध तुटतात. मग असं काय करावं की नातेसंबंध टिकून राहतील आणि सगळ्या समस्या सुटतील, यासाठी तुम्हाला हा व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टीचे पालन करावे लागेल. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला फार फार महत्त्वाची उपयोगाचा पडणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला असं वाटतं का तुमचा जवळचा व्यक्ती आपल्याशी बोलायला यावं, मग तुम्ही त्याला किती दुर्लक्ष केलं तरी जर तुम्ही या गोष्टी अंमलात आणल्या तर लोक तुमच्याशी बोलण्यास आतुर होतील. पण आधी हे समजून घ्यावं की लोक तुम्हाला का दुर्लक्ष करीत आहेत. दुर्लक्ष करण्यामागे अनेक कारणे आहेत. त्यापैकी मुख्य कारण आहे की जेव्हा तुम्ही कोणासाठी हद्दपार उपलब्ध राहता तेव्हा समोरची व्यक्ती तुमची कदर करत नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या साधेपणा स्वभावामुळे दुसरी व्यक्ती तुम्हाला मूर्ख समजते आणि तुम्हाला दुर्लक्ष करते. जेव्हा तुम्हाला कोणी दुर्लक्ष करते तेव्हा तुम्ही हे उपाय करावे. एक, बऱ्याच वेळा जेव्हा कोणी आपल्याला दुर्लक्ष करतो तेव्हा आपण त्या व्यक्तीशी बोलत नाही की तो आपल्याला का दुर्लक्षित करतो, यामुळे आपले नाते हळूहळू बिघडत जाते. तेव्हा सर्वप्रथम त्या व्यक्तीकडे जाऊन त्याच्याशी बोलून कारण जाणून घ्या. कदाचित समोरची व्यक्ती एखाद्या गोष्टीमुळे तुम्हाला दुर्लक्ष करत असेल. असे केल्याने दुर्लक्ष करण्यामागील कारण सहज समजू शकते. 2, व्यक्त व्हा. जेव्हा तुम्हाला दुर्लक्षित करू लागतो, जेव्हा एखादा व्यक्ती तुम्हाला दुर्लक्ष करू लागतो तेव्हा आपण अस्वस्थ होतो व आपल्या मनात एकच विचार असा येतो की त्याने आपल्याला दुर्लक्षित का केले. तर तुम्ही असे करत असाल तर तुम्ही आणखी गोंधळ निर्माण करू शकता. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या इतर कोणत्याही गोष्टीत कामात व्यस्त होणे व गरजेचे आहे. म्हणजे तुम्ही काहीतरी चांगले काम करायला हवे. त्या व्यक्तीकडून काही काळासाठी लक्ष हटवून नवीन गोष्टी शिकण्यावर लक्ष केंद्रित करा. जसजसा वेळ जातो तसतसा समोरचा व्यक्ती आपोआपच तुमच्याशी बोलायला येईल. 3. संयम ठेवा. मैत्रिणींनो, जर तुम्हाला तुमचे अधिक चांगले हित बनवायचे असेल तर तुम्हाला तुमच्या नात्यात शांत राहायला शिकायचे आहे. शांत राहण्यासाठी तुमच्या संयम असणे खूप गरजेचे आहे. जर समोरची व्यक्ती तुम्हाला पूर्णपणे दुर्लक्ष करत असेल तर काही काळासाठी तुम्ही त्या व्यक्तीला दुर्लक्षित केले पाहिजे. जर समोरची व्यक्ती तुम्हाला मेसेज पाठवत असेल तर तुम्ही लगेचच त्याला उत्तर देऊ नका, तर काही वेळानंतर उत्तर द्या. ह्यामुळे समोरची व्यक्ती तुमच्या महत्त्वाची जाणीव होईल. जर तुम्ही लगेच उत्तर दिले आणि प्रत्येक वेळी त्या व्यक्तीसाठी उपलब्ध राहिलात तर नक्कीच ती व्यक्ती तुमची कदर करणार नाही. काही काळासाठी तुम्ही त्यांच्याशी ना बोलले पाहिजे, ना कोणत्याही प्रकारचे मेसेज किंवा फोन कॉल केला पाहिजे. काही वेळानंतर समोरची तुमचे महत्त्व समजते. स्वतःवर नियंत्रण ठेवा. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करतो तेव्हा आपण सर्वात मोठी चूक करतो ती म्हणजे आपण त्या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न करीत असतो. आपल्या स्वतःवर कोणताही ताबा राहत नाही. जर तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवले तर मी विश्वासाने सांगते की समोरची व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी बोलायला येईल, पण त्यासाठी तुम्हाला तुमच्यावर 100% नियंत्रण ठेवावे लागेल. अनेक वेळा असे होते की कोणी आपल्याला दुर्लक्षित करतो तेव्हा आपण त्या व्यक्तीच्या मागे लागतो की तुम्हाला का दुर्लक्षित करत आहेस, आणि आपल्याला आपल्या भावना नियंत्रित करता येत नाही. यामुळे लक्षात ठेवा की तुमच्या भावना तुमच्यापेक्षा मोठ्या होऊ नयेत. दुर्लक्षित करायला शिका. जर कोणी तुम्हाला दुर्लक्षित करत असेल तर तुम्हीही काळासाठी त्यांना अंतर ठेवले पाहिजे. म्हणजे तुम्हालाही त्या व्यक्ती दुर्लक्षित करायला शिकले पाहिजे. तुम्ही त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा मेसेज व कॉल करू नका. तुम्हाला तुमच्या भावना विचार स्वतःकडेच जपून ठेवायचे आहेत. तेव्हा जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमची उणीव जाणवेल तेव्हा तो स्वतःहून तुमच्याकडे येईल. आत्मसन्मान जपा. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्ष करू लागले तेव्हा आपण आपला आत्मसन्मान गमावतो. आपण भावनामध्ये वाहून जातो व 24 तास त्या व्यक्तीबद्दल विचार करत जातो. त्या व्यक्तीचा मनवण्यासाठी त्या व्यक्तीला मागे दिवसभर आपण फिरत राहतो, सतत त्याला मेसेज करतो. मैत्रिणींनो, जर तुम्ही असे वागत असाल तर समोरची व्यक्ती अजिबात तुमची कदर करत नाही. उलट ती व्यक्ती तुम्हाला त्रासून तुमच्यापासून नाते तोडू शकते आणि तुम्हाला जास्त दुर्लक्षित करू शकते. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीच्या मागे फिरण्यापेक्षा तुमचा आत्मसन्मान जपणे अधिक चांगले आहे. तुम्ही कोणत्याही व्यक्तीसाठी उपलब्ध राहण्याची गरज नाही, कारण जोपर्यंत ती व्यक्ती तुमच्या महत्त्वाला ओळखत नाही तोपर्यंत ती तुमची कदरही करणार नाही. म्हणूनच तुमचा आत्मसन्मान जपून ठेवा. जसे आहात तसेच राहा. गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करू लागते, तुम्ही त्या व्यक्तीवर दुर्लक्ष करू लागता. अशा वेळी अशी परिस्थिती निर्माण होते की नाते तुटण्याच्या उंबरठ्यावर येते. तुम्ही असे करू नका की समोरची व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करत आहे म्हणून तुम्ही त्याला दुर्लक्षित करत राहाल. तुमचे नाते वाचवण्यासाठी तुम्ही समोरच्या समोर बसून, समोरच्या व्यक्तीशी समोरासमोर बसून बोलले पाहिजे आणि तुमच्या नात्यातील गैरसमज दूर केले पाहिजे. यशस्वी बना. मैत्रिणींनो, या जगात कोणतीही त्या व्यक्तीला दुर्लक्षित करत नाही तो व्यक्ती यशस्वी असतो. जर तुम्ही यशस्वी असाल तर प्रत्येकाला तुमच्याशी जोडले जाऊ इच्छितो, पण कोणीही अशा व्यक्तीशी जोडले जाऊ शकत नाही तो काहीही करत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात ध्येय निश्चित केले पाहिजे आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी लक्ष केंद्रित करून आपले काम केले पाहिजे. मग तुम्हाला कोणीही दुर्लक्ष करू शकत नाही. जर तुम्ही अशा परिस्थिती या पद्धतीचा अवलंब केला तर प्रत्येक व्यक्ती तुमच्याशी बोलण्यासाठी आतुर होईल. एक सांगू इच्छिते की स्वतःला एक बनवा, सतत उपलब्ध असणारी व्यक्ती नाही. मग तुम्हाला कोणीही दुर्लक्ष करणार नाही. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर.